जलालपूर ते खानापूर रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी ग्रामस्थांनी निवेदन दिले. परभणी तालुक्यातील जलालपूर ते खानापूर रस्त्यावरील अतिक्रमण हटवण्यासाठी सहा सप्टेंबर रोजी शिवसेना शिंदे गटाचे नेते आप्पाराव वावरे पाटील यांच्या नेतृत्वाखाली परभणी तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून जलालपूर खानापूर रस्त्यावरील अतिक्रमण हा मुद्दा बाबतीत ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदने राहिले दिले आहे. सदरील बाबींकडे आजपर्यंत लक्ष न देता हे अतिक्रमण काढण्यात आलेले नाही. ही बाब लक्षात आल्यावर शिवसेना शिंदे गटाचे नेते आप्पाराव वावरे पाटील यांनी ग्रामस्थांना सोबत घेऊन आज तहसीलदार यांची भेट घेत सदरील रस्त्यावरील अतिक्रमण लवकरात लवकर काढून हा रस्ता मोकळा करावा अशी मागणी या निवेदनाद्वारे केली आहे. सदरील निवेदनावर आप्पाराव वावरे पाटील, जगदीश भाऊ चापके, हनुमानराव बागल, अंकुश तिथे, माणिक पुंजारे, शंकर टेकाळे, मनोहर टेकाळे, एकनाथ पुंजारे, रामदास पुंजारे, मारुती पुंजारे, सतीश टेकाळे, भागवत पुंजारे, गंगाधर डिगोळे, रामराव टेकाळे, उद्धव कोके, राजू वावरे, पप्पू वैद्य, भीमराव वैद्य आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आता जे पावसानं नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं, त्यासाठी सर्व पंचनामे चालू आहेत. तर मंडळाधिकारी यांना तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत वरून मुख्यमंत्री साहेबांना की पूर्ण पंचनामे करून अ, शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई झालेली आहे ती त्वरित करण्यात यावी.